आजच्या या महत्त्वपूर्ण अशा कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आणि ज्यांच्या प्रेरणेने आजचा कार्यक्रम होतोय ते आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र, राज्याचे जलसंपदा मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, या समितीचे अध्यक्ष उत्साही जिल्हा जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, जिल्हा परिषदेचे सीओ साहेब भंडारी साहेब, गुरुवर्य उपस्थित उद्धव महाराज मंडलिक, आमचे मित्र आमदार विठ्ठलरावजी लंघे, आमचे तिन्ही मित्र दिलीपजी भासिंग, अनिलजी मोहिते आणि नितीनजी दिनकर आणि उपस्थित सर्व अधिकारी आणि सर्व बंधू आणि भगिनी. खरं म्हणजे हा कार्यक्रम जाहीर केल्यानंतर अनेकांनी मला विचारलं, मित्रांनी विचारलं की हा नेमका कार्यक्रम कशासाठी? आणि बऱ्याच वेळा पालकमंत्री साहेबांची देखील चर्चा झाली की आपण नेमकं फ्रुटफुल आपलं पुढे काय जायचं. पंडितजींचे विचार सगळे तुम्ही बुद्धिजीवी लोक आहात, पुस्तकं वाचले आहेत, कोणी गुगलवर चेक केलंय, परंतु मला असं तुम्हाला सांगायचं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी पंडितजींचे जे विचार त्यांनी एकोणीसशे पासष्ट साली मांडले होते त्या विचाराला यावर्षी साठ वर्ष पूर्ण झाली, म्हणून हे वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस हिरक महोत्सवी वर्ष म्हणून साजरं करायचं ठरवलं. मग हिरक महोत्सव वर्ष कशाचं? तर एकोणीसशे पासष्ट साली एकात्म मानववाद, वाद दर्शन, एकात्म मानव दर्शन ही संकल्पना पंडितजींनी मांडली होती. काय होती ही संकल्पना? एकोणीसशे साठच्या दशकामध्ये या संपूर्ण जगामध्ये दोन प्रकारच्या विचारसरणी काम करत होत्या. युरोपियन देशांमध्ये एक भांडवलशाही अर्थव्यवस्था काम करत होती आणि दुसऱ्या बाजूला समाजवादी विचारव्यवस्था काम करत होती. त्या काळामध्ये पंडितजींनी विचार मांडला अंत्योदयाचा. अंत्योदय म्हणजे अंतिम माणसाचं कल्याण. आपण प्राईम मिनिस्टर साहेबांचा आपला व्हिडिओ पाहिला, शेवटच्या माणसाचं कल्याण. आणि ही काही फक्त एक वैचारिक फिलॉसॉफी नाहीये, अंत्योदय ही एक जीवनशैली आहे. इथं बसलेला प्रत्येक माणूस, कोणी प्राध्यापक असेल, कोणी डॉक्टर असेल, कोणी वकील असेल, कोणी अधिकारी असेल, प्रत्येकाच्या जीवनशैलीमध्ये अंत्योदय हा विचार असलाच पाहिजे. आणि मला मुद्दाम सांगायचं, या ठिकाणी उपस्थित असलेले आपले जिल्ह्याचे पालकमंत्री असोत किंवा आपले जिल्हाधिकारी पंकज आशिया साहेब असोत, दोघंही हे अंत्योदयाच्या संकल्पनेची जीवनशैली अंगीकारलेले मूर्तिमंत उदाहरण इथे बसलेले आहे. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो की पालकमंत्री साहेबांचं मी अनेक वेळा पाहिलं की त्यांचे जनता दरबार ज्यावेळेला होता त्या जनता दरबारामध्ये पाच पाच हजार लोक येत असतात आणि प्रत्येक माणसाचं काम पाहायचं, समजून घ्यायचं, अंतिम माणसाला भेटल्याशिवाय उठायचं नाही, दहा दहा तास एका खुर्चीवर बसायचं, अशा पद्धतीचं काम आपले पालकमंत्री साहेब करतात. तसंच उदाहरण जिल्हाधिकारी साहेबांचं आहे. दर सोमवारी आणि दर शुक्रवारी बारा ते दोन गरीबातला गरीब माणूस जरी आला तरी त्याला भेटल्याशिवाय ते थांबत नाही, कुठली अपॉइंटमेंटची गरज नाही. मला असं वाटतं की या दोन्ही नेत्यांचं, अधिकारी आणि नेते दोघांचं जोरदार टाळ्या देऊन आपण अभिनंदन केलं पाहिजे.
आता हे सगळं काम करताना पुढे काय करायचं? स्पर्धा होतील, निबंध स्पर्धा होतील, बक्षीस होतील, आणखी कार्यक्रम होतील. परंतु मला असं वाटतं की पंतप्रधानांनी जे आता मांडलं, आणि मला आठवतं की दोन हजार चौदा साली प्राईम मिनिस्टर ज्या वेळेला पहिल्यांदा शपथ घेतली, अजूनही युट्यूबवर आहे की त्यांनी सांगितलं की माझं सरकार पंडित दीनदयाल यांच्या विचारांनी अंत्योदयाचं काम करणार आहे. आणि हे फार मोठी गोष्ट आहे. आणि त्यानंतरच्या सगळ्या योजना आपण पहा, उज्ज्वला योजना असेल, पीएम घरकुल योजना असेल, आरोग्याची योजना असेल, विम्याची योजना असेल, या सगळ्या योजना अंत्योदयाच्या या संकल्पनेवर आधारित. फार लांबची जायची गरज नाही. आपल्याकडे सुद्धा अनेक माणसं मूर्तिमंत उदाहरण आहेत. जसं मी पालकमंत्र्यांचं सांगितलं आणि कलेक्टर साहेबांचं सांगितलं. मी परवा आपले I T आयचे पॉलिटेक्निकचे प्राचार्य साहेब त्यांच्याकडे बसलो होतो. त्यांनी मला बोलता बोलता सांगितलं की माझ्याकडे एक विद्यार्थिनी आली आणि तिने सांगितलं की माझ्या हॉस्टेलचा प्रॉब्लेम आहे. आणि त्यांनी उत्स्फूर्तपणे कुठलीही योजना नसताना सगळ्या कर्मचाऱ्यांना एकत्र केलं आणि त्यांनी पैसे गोळा करून त्या मुलीची व्यवस्था केली. आगरकर साहेबांचं देखील टाळ्या वाजवून अभिनंदन केलं पाहिजे. मला असं वाटतं ही भूमिका प्रत्येकाची असली पाहिजे. तलाठी असो, ग्रामसेवक असो, प्राध्यापक असो, वकील असो, पहिला सहकारी कारखाना कोणी काढला असेल तर पद्मश्रींनी काढला. आणि ते सुद्धा त्यांनी, अनेकांना माहिती आहे, त्यांच्या आपल्याला पुस्तक दिलेलं आहे, त्या पुस्तकामध्ये त्यांचे आत्मचरित्र आहे. गठोड्यामध्ये कापडामध्ये भाकरी बांधून त्यांनी लोकांची शेअर गोळा केले आहे. आणि अशा प्रकारची अंत्योदयाची संकल्पना आपल्याला नवीन नाही, आपल्या जिल्ह्याला तर बिलकुलच नाही. आणि त्यामुळे विखे परिवारामध्ये ही मागच्या तीन पिढीपासून काम करतो आणि आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे त्यांच्या नेतृत्वाखाली हे काम आपल्याला जास्तीत जास्त करायचं. आणखी एका गोष्टीचा उल्लेख करावा असं वाटतो. राज्यामध्ये ज्यावेळेला हे सगळं जाहीर केलं त्यावेळेला प्रत्येक जिल्ह्यामध्ये समित्या झाल्या. नगर जिल्ह्याची समिती कलेक्टर साहेबांच्या अध्यक्षतेखाली झाली आणि तीन दिवसापूर्वी मी सगळ्या कामाचा अहवाल घेऊन या खात्याचे मंत्री मंगल प्रभात लोढा यांना भेटलो आणि पालकमंत्री साहेब, मला आनंद वाटतो, नगर जिल्ह्यामध्ये वीस हजार विद्यार्थी सहभाग झाले, महाराष्ट्रातलं रेकॉर्ड. आणि याचं सगळं श्रेय तुम्ही बसलेल्या मंडळीने आहे. पुढच्या काळामध्ये देखील आपल्याला यांची व्याख्यानं पोहोचवायची. एक खंत त्या ठिकाणी अशी वाटली की ज्यावेळेला आम्ही काही कॉलेजमध्ये गेलो आणि मुलांना विचारलं, साठ मुलांचा वर्ग होता, किती लोकांना पंडित दीनदयाल माहिती आहे? दुर्दैवानं पंडित साहेब मला फक्त एक मुलाने हात वर केला की पंडितजीचे. म्हटलं नेमकी काय माहिती आहे? तर तो म्हटलं ते स्वातंत्र्य सैनिक होते. मी त्यालाही तशी माहिती नव्हती. मग मला लक्षात आलं की हा विषय जास्तीत जास्त समाजातल्या घटकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं काम आहे. आणि त्या दृष्टीनं कलेक्टर साहेब जे काम करतायत, कालचं उदाहरण सांगतो. कालच्या बैठकीमध्ये मी तर फक्त आकडे घेत होतो, किती मुलं आले किती आले, पण साहेबांनी विचारलं एकूण मुलांची संख्या आणि त्याचं पर्सेंटेज किती. पालकमंत्री साहेबांना आनंद वाटतो सांगायला, या जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांपैकी जवळपास बारा ते पंधरा टक्के विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला आणि कलेक्टर साहेबांनी सांगितले की हा सहभाग वीस टक्क्यापर्यंत नेला. या जिल्ह्याचं सुदैव आहे की विखे पाटील साहेबांसारखं एक कर्तबगार नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे आणि त्यांच्याबरोबर टीम देखील आजची जर पाहिली तर मला असं वाटतं अनेक वर्षानंतर इतकं सुंदर कॉम्बिनेशन झालंय. जिल्हाधिकारी असतील, सीओ साहेब असतील, एस पी साहेब असतील आणि बाकी सगळे अधिकारी, आणि या माध्यमातून या जिल्ह्याचा अंत्योदयाचा विचार ठेवून जास्तीत जास्त विकास व्हावा अशा प्रकारची इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद साहेब. यानंतर मी विनंती.